मित्रांनो, गुगल मॅपवर आपले स्वतःचे घर, बिझनेस, गाव, सोसायटी याचे लोकेशन कशा प्रकारे सेट करायचे आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अमित बागडे, Unique Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हे गोष्टी सेट केल्यामुळे तुमच्या बिझनेसमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होऊन जाते. यामध्ये प्रथम गुगल map ओपन करा. यामध्ये सॅटेलाइट मोड सिलेक्ट करा. ज्या ठिकाणी तुम्हाला ते लोकेशन सेट करायचं आहे त्या भागामध्ये झूम करा आणि डबल टॅप करून स्क्रोल डाऊन करा. यामध्ये ॲड मिसिंग प्लेस या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये तुमच्या बिझनेसची, तुमच्या घराची इन्फॉर्मेशन यामध्ये टाकायची आहे. यामध्ये मी माझ्या घराचे नाव या ठिकाणी टाकतो, अमित बागडे फार्म हाऊस अशा प्रकारे मी हे नाव टाकते. यामध्ये कॅटेगरी निवडून तुम्ही कोणत्या प्रकारमध्ये हे सिलेक्ट करतात याची या ठिकाणी निवड करायची आहे. मी हाऊस फार्म म्हणून सिलेक्ट करतो. खाली त्या प्लेसचा तुम्ही फोटोही टाकू शकता. यामध्ये तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी टाकलेला असल्यामुळे यामध्ये टाकत नाही. यानंतर सबमिट बटनवर क्लिक करून अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल. अशा प्रकारे आपले लोकेशन सेट झाले हे आपण पाहू शकता. A S Bagade farm house अशा प्रकारे हे नाव सिलेक्ट झाले. हे लोकेशनवर आपण कुठूनही पोहोचू शकता. याचे लाईव्ह गुगल मॅप हे देखील उपलब्ध येऊन जाते. अशा प्रकारे तुम्ही हे लोकेशन शेअर करून तुमच्या मित्रांना येण्यासाठी अडचणी येऊ नयेत यासाठी प्रयत्न करता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.